गाईस, फायनली पुन्हा त्याचं आपलं लग्न फायनली पार झालेलं आहे. सो कॉंग्रॅच्युलेशन आणि तुम्ही भरभरून आपल्या व्हिडिओना प्रेम दिलं त्याच्याबद्दल मनापासून आभार. आणि हां, असंच व्हिडिओ तुम्हाला देत राहा यार, म्हणजे आपल्या हर एक व्हिडिओला तुम्ही प्रेम देत राहा. आणि हां, व्हिडिओ असेच जास्तीत जास्त शेअर करत राहा आणि व्हिडिओ लाईक आवडला तर यार लाईक आणि शेअर करा आणि आपल्या vlog AT20 या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करेन की आजचं बरेचसे काही अजून रीती आहेत ते सर्व काही तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करणार आहे. हा लॉंग व्हिडिओ तुम्हाला येणार दाखवायचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्या काही प्रथा जे काय आपल्या लग्न आजमध्ये काय असतात याला माहिती आहे का, आपल्या आदिवासी समाजामध्ये जे जे असतात ते सगळं काही दाखवायचा मी प्रयत्न करणार आहे. पण एक राहिलं म्हणजे जाऊ दे आता, काय नाही तुम्हाला. मी आणली ते मला खाऊ, तो सुद्धा मला भेटलेला नाही मी. आणि खाऊ मध्ये एक लाडू असतो तो पण सुद्धा फरार झालेले आहे. तर यांच्याकडनं घ्यायचा प्रयत्न करू द्याला कर.
संपला.
ए भावानो,
संपला खाना
असं मिळणं पाहिजेत ना रे.
जरा.
काय काय रे?
आत्याला खावा आत्याला.
असं मिळणं पाहिजेत.
लाडू संपला जरा.
जाऊ दे, चल नेक्स्ट टाइम आपण नक्की खायचा प्रयत्न करू. लड्डू कोणाचा?
4 लाडू.
तुझ्याकडनं
2028 ला.
एक्स्ट्रा किती?
2028 ला.
2028 तोपर्यंत मी राहीन का? चल ठीक आहे. तर हे 4 लड्डू खरं
डोकरा नाही मिळत अरे. हा गेली नाही ठेवला जरा.
कोण? हा हा हा, पोरीला ना कॉंग्रॅच्युलेशन. कुठंपर्यंत नेऊन ठेवला?
बनवला.
हे मनोरपर्यंत सोडायचं जा
मानव कुत्र्याला.
<laughs> घरापर्यंत नाही काय? वा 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 वा, पोर सुधारलेले आहेत जरा जरा.
घरापर्यंत. सासरवाडी नो.
<laughs> ओके, सो व्हिडिओ इथेच एंड करू. जोक सपाट जेवढं झाला तेवढं. आणि हा, आता जसं लग्न लागलेलं आहे आणि आता थोड्याशा रीती चालू आहेत, तुम्हाला दाखवतो.
पडलाय ना.
बाकी आहेत ते तुम्हाला लॉंग व्हिडिओमध्ये दाखवायचाच प्रयत्न करतो सगळं, ठीक आहे.
हा नवऱ्याला जाऊन मग.